आमदार संदीप क्षीरसागरांनी घेतली अजित पवारांची भेट. जुन्नर बाजार समितीमधील भेटीची जोरदार राजकीय चर्चा. पंकजा मुंडेंना शह देण्यासाठीच धनंजय मुंडेंचा बचाव. भाजपकडून पडद्यामागून हालचाली, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. धस मुंडे भेट टीआरपीसाठी, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा हल्लाबोल. राष्ट्रवादीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न असल्याचाही आरोप. दोन तास ईडी आणि सीबीआय ताब्यात दा द्या तर अमित शहाही शिवसेनेत प्रवेश करतील, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. शिवसेनेने क्षमतेप्रमाणे संधी दिली नाही असं म्हटलं नव्हतं, नाराजीच्या चर्चांवर भास्कर जाधवांचं स्पष्टीकरण. सरपंच हत्या प्रकरणी कृष्णा आंधळे विरोधात कारवाईचा फास आवळला, संपत्ती जप्त करण्याचे बीड कोर्टाचे आदेश.